रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 10 जुलै रोजी पनवेलमधील विविध शाळांमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. 10 जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या दिनी पुस्तक हाच गुरु या उपक्रमाअंतर्गत रोटरी क्लब ऑफ पनवेल सेंट्रलच्या वतीने विविध शाळांच्या वाचनालयामध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षकांना उपयुक्त असणारी काही नवीन आणि काही जुनी पुस्तके भेट देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये केशवजी वीरजी कन्या शाळा, Vithoba Khandappa high school, Indubai Wajekar English school तसेच एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शाळा व बेथनी स्कूल कोळखे या शाळांचा समावेश होता. या कार्यक्रमाला अनेक राजकीय व्यक्तिमत्व, त्याचबरोबर शाळेतील शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.